परशुरामजी वाडेकर यांच्या कल्पनेतून आणि व्हीनस ट्रेडर्सच्या कल्पकतेतून एक निर्मितीतून एक चांगल्या प्रकारचा बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनपटावर आणि त्यांचे सिग्नेचर असलेला एक पेन त्यांनी आज लॉन्च केलेला आहे. हे अगदी चांगला उपक्रम आहे, ज्यामध्ये नुसती सिग्नेचर नाही तर लिखाण संस्कृती ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा एक चांगला उपक्रम त्यांनी इथे आणलेला आहे आणि ही संस्कृती ही समाजापर्यंत जाईल. हा याच्यातनं संविधान आणि प्रत्येकाला आपलं मत मांडता येईल, आपलं लिखाण करता येईल आणि वाचन संस्कृती आणि लिखाण व वाचन संस्कृती ही परत पुनरुज्जीवन होईल असं मला वाटतं.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये व्हीनस ट्रेडर्स कंपनीने बाबासाहेब आंबेडकरांचा सिग्नेचर पेन हा त्यांनी आज बनवलेला आहे. 14 तारखेला तो विक्रीसाठी बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर असणार आहे आणि संविधानाच्या अमृतकाळ वर्षामध्ये हा पेन व्हीनस कंपनी बनवलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. कुलगुरू आदरणीय गोसावी सरांनी या पेनचं उद्घाटन केलेलं आहे आणि नक्कीच भारतामध्ये भारतीय संविधानाच्या अमृत वर्षानिमित्ताने व्हीनस ट्रेडर्सनी जो उपक्रम केला आहे आणि हा पेन सबंध भारतामध्ये सगळीकडे असणार आहे आणि त्याचं पहिलं एडिशन त्यांनी केलेलं आहे, पुढं तो फाउंटन पेन देखील बनवणार आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने एक वेगळं अभिवादन या निमित्ताने व्हीनस ट्रेडर्स कंपनीने ह्या ठिकाणी केलेलं आहे. 14 तारखेला हा पेन बाबासाहेबांच्या पुतळ्या विक्रीसाठी असणार आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि चळवळीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते आणि तमाम भारतीयवासियांना मी विनंती करतो की अमृत वर्ष आहे संविधानाचं, या निमित्ताने सबंध भारतीयांनी संविधानापरी वेगवेगळे उपक्रम करावे.